वंच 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 गेल्या ना, बरोबर आहे. अजिबात काम करत नाही, करतच नाही. नुसतं या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या खोलीत गुरु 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 हिंडती आणि दाखवती कामाचे डोंगर हीच उपसायला लागली म्हणून. मी तर बाई कंटाळले या कामाला आणि या घराला. नुसतं रांधा वाढा नुष्टी काढ. पण आता ठरवले स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं. अगं सुशे, तुला सांगते, काल एक जाहिरात पाहिली. अगं पुण्याच्या एकपात्री कलाकार परिषद आणि निळू फुले कला अकादमीनं श्यामल कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ बरं का आपल्या बाया माणसांसाठी, अगं म्हणजे बायकांच्यासाठी एकपात्री अभिनय स्पर्धेचं आयोजन केलंय. अगं बक्षीस बी घसघशीत आहेत बरं का. मी तर बाई ठरवलं टाकले या स्पर्धेत भाग घ्यायचा आणि हिच्या नाकावर टिचून त्यामध्ये बक्षीस मिळायचं. हो. अगं काय लावलंय उगी, बाजारात तोरीन भटभटणीला मारी, घट्ट करी का पातळ करी. अगं आता तर कुठं स्पर्धा डिक्लेअर झाली कसं असं, मग कुठं तू फॉर्म भरणार कसं असं, आणि मग जमणार आहे होय तुला असं रंगमंचावर उभं राहून बोलणं? अगं येडे, तेच तर सांगून राहिले मी. अगं या परिषदेनं दिनांक 18 जानेवारीला बरं का दुपारी 2 वाजता निळू फुले कला अकादमी इथं एका कार्यशाळेचं आयोजन केलंय. या कार्यशाळेमध्ये एकपात्री म्हणजे काय, अभिनय कसा करावा, विषय कोणता निवडावा, लिखाण कसं करावं, समज बैजवार सांगणार आहेत बघ. अगं मला तर असं झालंय कधी जाते नाव नोंदवते. हा आता स्पर्धेला आहे उशीर, 15 आणि 16 फेब्रुवारीला स्पर्धा आहे. अगं पण कार्यशाळा जर का आपण अटेंड केली तर थोडंफार तरी कळेल की काय करायचंय ते. एक सांगू का सुशी, तू पण यामध्ये भाग घे आणि तुझ्या मैत्रिणींना पण आण. या बया, मंचावरती उभं राहायचं आणि बोलायचं. माझ्या छातीत तर नुसतं थाड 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 थाड, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. अगं सोड, आता छातीत धाड धाड नाही, आता मंचावर उभं राहून फाड फाड बोलायला शिकायचं, आणि ते बी कार्यशाळेत नाव नोंदवून. बर लई घाई आहे बाई, पर विचार कर बर का, आपण बाया रडतोच फार, संधी मिळत नाही, संधी मिळत नाही. अगं आता ना आम्ही संधी आलीये तर सोनं करून दाखवूया. कसं असं. बर, निघू का? तू पण ये बर का लवकर. आणि मंडळी, तुम्ही भाग घ्या बाया माणसांना, कळलं का? राम राम.